शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. काल राज्यभरातील चौथ्या टप्प्याचे लोकसभा निवडणुकीचे मतदान संपन्न झालेले आहे. त्यानंतर आता आज बघूया आपण कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. इलेक्शन तर जवळपास आपल्याकडे संपत होत आलेले आहे, परंतु एक टप्पा अजून बाकी आहे, तो म्हणजे पाचवा टप्पा. परंतु शेतकऱ्यांची सद्यस्थितीला अवस्था काय ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आज दिवसभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याचे ताजे मार्केट आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा बातमी आहे, ती बातमी बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था बघू, लगेच कांद्याचे भाव बघू. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून, आवक घटली, दर 4,500वर पोहोचेना. यवतमाळ. खरीप येऊन ठेपलेला असतानाही सोयाबीनचे दर अद्याप 4,500च्या वर पोहोचले नाही. परिणामी शेतकऱ्यांनी अजूनही शेतीमाल घरातच ठेवला आहे. सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत गेल्याने अजूनही विदर्भातील जवळपास 30% शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच आहे. सोयाबीन विदर्भातील शेतकऱ्यांचे दुसरे हुकमी पीक आहे. कापसानंतर सोयाबीनचा पेरा यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर आदी विदर्भातील जिल्ह्यात गेल्या काही वर्षात वाढला आहे. अडचणीच्या काळात सोयाबीन पिकाने शेतकऱ्यांना आधार दिला आहे. यंदा अतिवृष्टी, सततच्या पावसामुळे खरीप हंगामाला फटका बसला. कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकाचे नुकसान झाले. अतिपावसाने पिकाची वाढ खुटल्याने उत्पन्नातही घट झाली होती. हाती आलेल्या उत्पन्नाला चांगला दर मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र कापूस, सोयाबीन या दोन महत्त्वाच्या पिकांना दर मिळालेला नाही. आता वळूया मित्रांनो, आज कापसाला का ताजा कांद्याला, सॉरी, कांद्याला काय भाव मिळताना दिसतंय ते बघू आपण. मित्रांनो, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,700 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2151पर्यंत दर गेला. मनमाड येथे उन्हाळी कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1861पर्यंतचा दर गेला. त्यानंतर इस्लामपूर लोकल कांदा 50 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 500 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1531पर्यंत जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघू. पुणे पिंपरी लोकल कांदा 24 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1800 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 378 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 10,716 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयापर्यंत कांद्याला भाव गेला. त्यानंतर राहुरी 13,727 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1800 रुपयापर्यंत कांदा गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला 2761 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1700 दर गेला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.